ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ झाला, यांनी दमडीची मदत देखील मराठवाड्यातील शेतकऱ्याला केली नाही. बांधावर गेले आणि माझे हात रिकामे आहेत अशा पद्धतीचं सांगितलं. त्या उलट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांनी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलं आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. माझ्या कोंढा गावातील काही शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्हा यातून वगळला गेला. त्याची माहिती तातडीनं मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांना दिली. त्यानंतर आज सुधारित जी आर निघून मराठवाड्यातील प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसोबत Deva Bhau आहेत, तर फक्त आरडाओरडा करण्याचं काम उबाठा गटाच्या वतीनं केलं जात आहे. आरडाओरडा केल्यापलीकडं यांना काहीही समजत नाही.